तर मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये शेतकऱ्यांना विविध नैसर्गिक संकटांना सामोरे जावं लागत होते. याच माध्यमातून शेतकऱ्यांमध्ये पूरपरिस्थिती व अतिवृष्टी यामुळे बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले. याच माध्यमातून आता अवेळी पाऊस यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले. याच माध्यमातून यासाठी नुकसान भरपाई म्हणून रा-, राज्य शासनाच्या माध्यमातून घोषणा करण्यात आली आहे की या अगोदर दिल्या जाणाऱ्या रकमेच्या दुप्पट रक्कम देणार. म्हणजेच या अगोदर आठ हजार पाचशे दिली जात होती, ही रक्कम वाढून दुप्पट करण्यात आलेली आहे. याच माध्यमातून आ-, आता साधारणतः तेरा हजार सहाशे रुपये ही रक्कम करण्यात आलेली आहे. आता ही रक्कम कुणाला मिळणार याबद्दल बऱ्याच शेतकऱ्यांना संभ्रम निर्माण झालेला आहे आणि किती मिळणार याकडेही बऱ्याच शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. याच माध्यमातून अतिवृष्टी पूरपरिस्थिती याच माध्यमातून बऱ्याच शेतकऱ्यांची या अगोदर रक्कम म-, मंजूर झालेली आहे. यामध्ये आता कुणाला कितपत रक्कम मिळणार यामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. यामध्ये थोडक्यात नांदेड जिल्ह्याविषयी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, या अगोदर पूर परिस्थिती त्याचबरोबर गारपीट खरडून गेलेले क्षेत्र यामध्ये या नांदेड जिल्ह्यासाठी बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे, अ, यामध्ये नुकसान झाले. त्यांना निधीही उपलब्ध करून देण्यात आलेला होता आणि काही त्याच माध्यमातून आता अवेळी पाऊस यामुळे शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. त्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील जवळपास तीन हजार नऊशे पन्नास शेतकऱ्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे आणि ह्या शेतकऱ्यांना यामध्ये बागायती, जिरायती व फळबाग यांचाही समावेश करण्यात आलेला आहे. यामध्ये तीन हजार नऊशे पन्नास शेतकऱ्यांना आता या जवळपास तेरा हजार सहाशे ते बागायतीचे जे काही रक्कम आहे त्याचप्रमाणे हे ज्या क्षेत्रासाठी भरलेलं आहे आणि ज्या क्षेत्रासाठी त्यांनी जे अर्ज केलेले आहेत त्यांचे स-, नुकसानीची, अ, पंचनामा करून त्यांनी नोंद केलेली आहे, त्यांना ही रक्कम मिळणार आहे. त्यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे काही जणांचे न-, यामध्ये अतिवृष्टी त्याचबरोबर मध्ये नावे आलेली नाहीत, त्याबद्दलचा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी काय करावे लागणार आहे आणि तर मित्रांनो, या शेतकऱ्यांना जवळपास जे तीन हजार नऊशे पन्नास जे शेतकरी आहेत त्यामध्ये बागायती, जिरायती आणि फळबाग यांचा सर्व ज-, शेतकऱ्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे आणि त्यांना मिळणार आहे ही जवळपास दुप्पट रक्कम, म्हणजेच या अगोदर दिल्या जाणाऱ्या रकमेच्या दुप्पट, म्हणजेच या अगोदर आठ हजार पाचशे हे जिरायतीसाठी, अ, दिली जात होती, आता तेरा हजार सहाशे रुपये करण्यात आलेली आहे. आणि या अगोदर जी काही फळबागासाठी आणि, अ, जे काही जी, अ, बागायती शेतकऱ्यांसाठी जी रक्कम दिली जात होती ती रक्कम या नवीन नियमानुसार ती दिली जाणार आहे. त्या, त्याबद्दलचा अपडेट आपण यापूर्वी घेतलेलाच आहे, त्यांची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलीच आहे, ती पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.